मित्रांनो नमस्कार. आपल्याकडे कोणताही उत्सव साजरा व्हायला लागला की मला त्या उत्सवाबद्दल बोलण्याची प्रेरणा व्हायला लागते आणि दरवेळेला मी कोणताही उत्सव असेल तर त्याच्यावरती काही ना काहीतरी भाष्य करतो. मग तो अगदी महाशिवरात्री असू दे, दिवाळी असू दे, दसरा असू दे, अगदी बुद्धपौर्णिमा असू दे, गुरुपौर्णिमा असू दे, काहीही असलं तर मी त्याच्यावरती भाष्य करण्याचा प्रयत्न करतो आणि हे सांगण्याचा प्रयत्न करतो की आपल्याकडे होणाऱ्या प्रत्येक उत्सवामागे एक अर्थ दडलेला आहे, त्याला एक सिग्निफिकन्स आहे. पण आपण त्या उत्सवामध्ये इतके मशगूल झालेले असतो, इतके एनग्रॉस्ड झालेले असतो की आपण त्याच्या मागचा जो सिग्निफिकन्स आहे ना, एकतर तो विसरतो किंवा त्याला बगल देतो. आता देखील गेले दहा दिवस आपण बघतोय गणेशाचा उत्सव सगळीकडे महाराष्ट्रात सुरू आहे, महाराष्ट्राच्या बाहेर देखील आहे, पण महाराष्ट्रात ज्या पद्धतीत, ज्या जोमानी आणि ज्या जोशानी होतोय तसा इतर राज्यामध्ये होत असेल नसेल मला माहित नाही, पण हा उत्सव आपल्याकडे सगळीकडे चालू आहे आणि आज त्याची सांगता आहे. शेवटचा दिवस आहे आणि हा शेवटचा दिवस फार सिग्निफिकंट आहे असं मला वाटतं. काय सिग्निफिकन्स आहे याचा? ह्याचा सिग्निफिकन्स हा आहे की ज्या बाप्पाला आपण दहा दिवसांपूर्वी अतिशय श्रद्धेनं, प्रेमानं आपल्याकडे आणला, त्याला विराजमान केलं, त्याच्यासमोर उभा राहून रोज भक्तिभावानं प्रार्थना केली, आरती केली, प्रसाद केला, सगळी मुलं मोठे सगळे त्या उत्सवामध्ये न्हावून निघाले. दहा दिवस हा उत्सव चालू आहे. अगदी घरांपासून, मंडळांपासून, गल्ली बोळातून सगळीकडे रोज रात्री माणसं सगळं गावभर पसरलेली आहेत ह्या बाप्पाचं दर्शन घ्यायला, त्याला बघायला, हा उत्सव साजरा करायला. पण आजचा दिवस आजचा दिवस हा त्याचा क्लायमॅक्स म्हणावा लागेल, कारण आज विसर्जन आहे आणि विसर्जन हे फार सिग्निफिकंट आहे, कारण विसर्जनच आपण लक्षात घेतलं नाही तर या उत्सवाचा अर्थच आपल्याला कळला नाही असं होऊ शकेल. ज्या बाप्पाला आपण इतक्या प्रेमानं आणला, त्याची भक्ती केली, त्याला भजला, इतके न्हावून गेलो त्याच्यामध्ये, त्याच्या भक्तीमध्ये, पण शेवटी आपण ठरवलं की त्याचं विसर्जन करायचं.
विसर्जनचा अर्थ काय? विसर्जनचा अर्थ टू let go, त्याला सोडून द्यायचं, त्याला चिकटून बसायचं नाही. आणि हेच रिफ्लेक्शन, हाच दृष्टांत आपल्याला हा उत्सव देण्याचा प्रयत्न करतोय की मित्र हो, जीवनामध्ये ह्या देवते इतकी प्रिय गोष्ट जरी तुमच्या जीवनामध्ये आली किंवा कोणतीही अप्रिय गोष्ट जरी आली तरी त्याला चिकटू नका, त्याचं विसर्जन करा. सो आपण इथं बघितलं पाहिजे की आपल्या जीवनाकडे बघितलं पाहिजे की आपल्या जीवनामध्ये आपणच आपल्या आयडेंटिटीला इतके चिकटलेलो असतो की मरायला टेकलो तरी त्या आयडेंटिटीतून कधी विसर्जित होत नाही, त्या आयडेंटिटीचं कधी विसर्जन करत नाही. अर्थात मी काय बोलतोय हे तुम्हाला आता कळणार नाही, ही आयडेंटिटी आपण बाजूला ठेवूया, पण आपण आपल्या जीवनामधल्या अगदी रिलेशन्सचा विचार केला, किती प्रमाणामध्ये आपण चिकटलेलो असतो त्या रिलेशन्सला, इतक्या प्रमाणामध्ये चिकटलेलो असतो की आपण म्हणजे आपण त्यांना इतके कचकचून मिठीत, आपल्या मगर मिठीत घेतो की मग ते आपली मुलं असू देत, आपले पार्टनर्स असू देत, आपले अगदी आई वडील असू देत, कोणीही असू देत, त्यांना इतके जखडण्याचा प्रयत्न करतो की त्यांना कुठंही श्वास घेऊ देत नाही, स्वतंत्रपणे श्वास घेऊ देत नाही. अर्थात मी जनरलाइज्ड करत नाही आहे, मी नॉर्मल सांगतोय की अशी एक आपल्यामध्ये प्रवृत्ती असते की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना इतके चिकटून ठेवतो, जखडून ठेवतो आपल्या प्रेमानं. लहानसहान गोष्टीचं रिपोर्टिंग पाहिजे असतं आपल्याला, म्हणजे आपल्या आतमध्ये त्यांच्याविषयी असलेली असुरक्षितता, त्यांच्याविषयी असलेली इनसेक्युरिटी, काळजी, चिंता ही इतकी भरलेली असते. आणि ह्या काळजीचं, ह्या चिंतेचं आणि ह्या ओनरशिपचं आपण कधी विसर्जनच करत विसर्जनच करत. अगदी म्हातारे झालो तरी त्या मुलांच्या मध्ये इतके गुंतलेलो असतो की आपल्याला स्वतंत्रपणे श्वास घ्यायचा असतो ह्याची आपल्याला जाणीवच नसते. आपण जर एखादा त्या गणपतीला दहा दिवसानंतर देखील चिकटून बसला तर ते कसं अनरिझनेबल होईल, तसं एखाद्याला चिकटून राहणं हे फार अनरिझनेबल असतं. मी गेले पंचवीस वर्ष ह्याच्याबद्दल बोलत आलेलो आहे आणि मी एक सिद्धांत मांडतो माझ्या व्याख्यानांमध्ये, डिटॅचमेंट इन अटॅचमेंटचा. Detachment detachment in attachment.
आपल्या रिलेशन्स बद्दल आपण निर्लेप झालं पाहिजे, त्यांच्यामध्ये गुंतलं देखील पाहिजे आणि त्यांच्यापासून विभक्त देखील असलं पाहिजे. पण हे विभक्ती, हे विसर्जन हेच आपल्याला माहित नाही, आपल्या गावीच नाही आहे ते. असंच आपण आपल्या मित्रमैत्रिणींच्या बाबतीत करतो. आपण त्यांच्यामध्ये इतके गुंतलेले असतो, इतके चिकटलेले असतो की आमचं आपलं आयुष्य त्यांच्या आधी अवतीभोवती असं रोटेट व्हायला लागतं. आपण स्वतंत्र कुठं असतो? ते स्वातंत्र्य जे आहे ते ह्या उत्सवातून आपल्याला दाखवलं जातं की मुक्त व्हा, एखाद्या गोष्टीतून मुक्त व्हायला शिका. त्या प्रिय देवतेपासून ज्याला तुम्ही अगदी छातीशी कवटाळलेला आहे दहा दिवस, त्याच्यापासून मुक्त व्हा, let go करा. आणि ही एवढ्यापुरतीच गोष्ट नाही आहे, माणसं पैशाला देखील इतके चिकटलेले असतात की त्यांना वाटते की पैसा हेच सर्वस्व आहे त्यांच्या जीवनामध्ये, त्याच्यातून बाहेरच पडू शकत नाही. मी आजच कुठेतरी वाचत होतो की सत्तर ऐंशी साठ सत्तर ऐंशीच्या दशकामधली जी सगळ्यात टॉपची अभिनेत्री होती हॉलिवूड बॉलिवूडमधली, ती इतकी श्रीमंत होती आणि ह्याची चुनचुन आय टीला लागली, इन्कम टॅक्सला लागली आणि एके दिवशी इन्कम टॅक्सने तिच्यावरती धाड घातली आणि त्या धाडीमध्ये तिच्या बाथरूमच्या भिंतीच्या आत त्यांना शंभर कोट मिळाले ऐंशीच्या दशकामध्ये. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की ती ती अभिनेत्री अतिशय कंजूस म्हणून ओळखली जायची. ती कोणालाही कसलीही मदत करायची नाही, ती स्वतः पैसा खर्च करायची नाही. मग ते साठवले होते कशासाठी? आणि तिने मग कोर्टामध्ये जी तिची जबानी दिली ती इतकी चुकीची होती की त्यांनी तिचं करिअर संपलं. ज्या लोकांनी तिला साईन केलं होतं चित्रपटासाठी त्यांनी तिला काढून टाकलं चित्रपटातून आणि तिनं शेवटी टॉपची हिरोईन, तुम्ही अगदी युट्यूबवरती सर्च केलं तर तुम्हाला मिळेल ह्या व्हिडिओ, टॉपची हिरोईन त्यातली the most paid heroine, career संपलं, तिनं काम करायचंच सोडून दिलं, कारण कोण घ्यायलाच तयार नाही तिला. काय उपयोग अशा पैशांचा, काय उपयोग? जे मिळवून खर्च करण्याची देखील आपल्यामध्ये क्षमता नाही, त्या पैशाला फक्त चिकटून बसायचं. What use is that money to you?
आणि ह्याच्या पुढची गोष्ट फार महत्वाची आहे मित्रांनो, ती म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये घडून गेलेल्या अप्रिय गोष्टींची मेमरी तिला चिकटून बसलेलो असतो. आपल्या आतमध्ये असलेले राग आणि तिरस्कार आपण जखडून ठेवलेले असतात. आपले झालेले अपमान धरून ठेवलेले असतात. आपल्यामधली भीती धरून ठेवलेली असते, आपल्यामधला तिरस्कार धरून ठेवलेला असतो, आपल्यामधली कमतरता धरून ठेवलेली असते आणि आपल्यामधली दुःख देखील आपण कवटाळत धरून ठेवलेली असतात. त्यांचं विसर्जन करतच नाही आणि त्यांचं विसर्जन करत नाही म्हणून आपलं जीवन आपण मुक्तपणे कधी जगूच शकत नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इतकं जड बनवतात की आपण मोकळेच होऊ शकत नाही. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष हीच जखडून राहिलेली जी ज्या भावना आहेत आपल्या आतमध्ये त्या काढून टाकण्यावरतीच मी मार्गदर्शन करतोय, तेच शिकवतोय. काढायचं कसं हे तरी कळलं पाहिजे. युट्यूबवरती माझे व्हिडिओज आहेत, म्हणजे माझ्या सगळ्या कार्यशाळा मी यु युट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत, ज्यामध्ये मी शिकवतो. E F T, emotional freedom technique, हे असं वरदान आहे मानवाला की त्याच्या साहाय्यानं आपण हे सगळं जे साचवून ठेवलेलं आहे ना आयुष्यभर, त्याचा निचरा झाला पाहिजे. हे गेले इतके वर्ष मी शिकवत आलेलो आहे, कारण हे हा निचरा झाला, हे विसर्जन झालं तरच एक अतिशय आनंदी उत्सवी जीवन आपण जगू शकतो. आणि हेच हेच या उत्सवातलं टेकिंग आहे, हेच घ्यायचं आहे या उत्सवापासून. नुसतं दहा दिवस नाचायचं नाही आहे गणपतीसमोर, ते विसर्जन का करतोय हे देखील समजून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्यात नको असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या विसर्जित करायला शिकायचं आहे, हेच शिकायचं आहे. नमस्कार.